Welcome to the new vlog friends, good morning. झाली आहे सकाळची वेळ, पूजा निघेल थोड्याच वेळात ऑफिसला. तर आज सकाळीच एकदम रेडी विडी गेटअप विटअप होऊन पूजाने जेवण वगैरे पण बनवून टाकलंय सगळं. नंतर मला उठवलं तिने. काय काय बनवलं आज पूजा?
थांब दाखवते.
तिने नैवेद्याची प्लेट काढली आहे, डाळ भात, कसली भाजी आहे?
चवळीची.
दोन भाज्या बनवल्यात. पुऱ्या वगैरे पण सकाळीच. हा बाशा. आणि हे श्रीखंड. तर फ्रेंड्स, असं काय सकाळी सकाळी पूजाने तयार केलं नैवेद्याचं प्लेट. पूजाने मला सांगितलं की तिने सकाळीच तिची लाईट आहे, ती लाईट गेली आहे 2-3 दिवस झालं, त्यामुळे रात्री तिला इथं क्लीनअप नाही करता आलं. बट तरी या सकाळी उठल्यावरती सगळं काय साफ वगैरे करून रांगोळी वगैरे काढून घेतले आणि आता निघेल थोड्या वेळात ऑफिसला. आज लवकर आहे ना?
काय माहिती.
दाखव लुक, दाखव साडीमधला.
हे ज्यांच्याकडून साडी रिसीव्ह झाली होती ना, प्रतिभा काळे यांच्याकडून.
चांगले चांगले, छान दिसतं. तर फ्रेंड्स, जे नैवेद्य ठेवलं होतं त्यातलं पापड काढून भाव्यानी खाल्लं आणि आता बाकीचं पण खाते. पूजाशी आपण जस्ट बोलत होतो आता की तू पण घरी आहे जेवायला, पण पूजा बोलतीये. भाव्या बघ काय बोलते. हे कुठे चालली मम्मा? इकडे आहे. तिला वाटतं पूजा दरवाजात गेली बघायला. हे बघ भाव्या, मम्मा बघ काय बोलते. चल पूजा, जेवण घेतो आम्ही. ओके, हां ठीक आहे ना. बाकी छान दिसते पूजा. I love you. काय का तसं का रिप्लाय का नाही? काय कळलं? अच्छा, बाजूला मॅनेजर वगैरे आहे. बाय, वेट करेल रिप्लायचा. बघा इथं स्वतःच इथं मम्मा डॅडा फोनवरती बोलतात ते, हे बाळ स्वतःच सगळं काय संपवायला लागलंय. ते देवबाप्पासाठी ठेवलं ना मम्माने? हां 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 हां, चला चला आपण जेवून घेऊ बेटा आता. चला, थांब थांब थांब, पाडशील. हां ठीक, thank you बेटा, व्हेरी गुड. बसा. फ्रेंड्स, ही जी भाजी बनवली आहे ना पूजाने, इतकी टेस्टी आहे की This is third time I am taking this. आणि ॲक्च्युली भाव्याला पण आवडली आणि बटाटे पण मस्त याच्यामध्ये उबळलेत, म्हणजे एक वेगळीच, आणि याचा सुगंध पण फार छान होतो फ्रेंड्स. आता व्लॉगमधून सुगंध नाही शेअर करू शकणार, but seriously taste wise Chummeshwari performance. हा क्या पप्पी घ्या मम्माची, पप्पी घ्या, क्या पप्पी. हां शाबा, अरे बस बस, ते फोन आहे बेटा. हां मम्मा नाही. तर फ्रेंड्स पूजाने मला काही पिक्स पाठवले तिच्या ऑफिसमधले, जे त्यांनी म्हणजे क्लिक केलेत वाटतं. तर मी असंच बस असं भाव्याच्या पुढे मुद्दा म्हणून असं करत होतो, अरे वा माझी पूजा किती छान दिसते. भाव्या थांब थांब, हां व्हेरी गुड, अरे वा अरे वा भाव्याची मम्मा. अरे तू तर खाल्लं रे, तू तर खाल्लं रे मम्मीला. हा उघडतोय, चावी घेऊन जायचं ना.
हे काढ ना.
पाठी लागून लागून बसवून घेतलंय.
अरे साडी घातल्यावर कसं पाय टाकून येणार?
झाली फ्रेंड संध्याकाळची वेळ आणि घरी आली आहे भाव्याची मम्मी. पूजा, आपल्याला ताईंनी कमेंट केली आहे की ब्लाऊज कुठून घेतलाय तुम्ही? काय ते
ब्लाऊज मी महाराज भुवनला शिवलाय, जे की जोगेश्वरीमध्ये आहे. संस्कृती टेलर करून आहे, तिच्याकडे शिवले. जस्ट आत्ताच मी तिच्याशी फोनवर बोलले आणि तिला जे दोन ब्लाऊज शिवायला सांगितले ते पण सेम तसेच शिवायला सांगितले. छान शिवलंय ना?
हा दाखव कसा ब्लाऊज. हां मला तर ॲक्च्युली हे जे रोज गोल्ड टाईपचं हे जे कलर दिलेला आहे तो छान वाटला. तू असं तयारी केल्यासारखं कर, ठीक आहे? म्हणजे तयारी करत असशील तू, मी जस्ट पाठवणार तुला विचारेल की झालं का, ठीक आहे? म्हणजे आपण असं कुठंतरी बाहेर निघतो असं दाखवायचं, ठीक आहे? तू असं म्हणजे थोडं माझ्या साईडला फिरायचं आणि मग असं नाही का निघायच्या अगोदर असं विचारतात ना क्युरिओसिटीनी कशी दिसते, मी बोलेल ह्या साडी तर एकदम छान दिसते, मग त्या साडीला पण आपण मेन्शन करूया ज्यांच्याकडून साडी घेतली तर, ठीक आहे? त्याच्यानंतर तू बोलायचं मग माझ्यासाठी काय लाईन, मग माझ्यासाठी काय आहे की नाही, मग मी गाणं बोलेल, ठीक आहे? आणि मग माझं बोलून झाल्यावरती मग तू माझ्याकडे बघायचं आणि मग तू बोलायचं की मग तू जो काय पराक्रम केला त्याच्यासाठी काय आहे की नाही, तर मग मी माझ्यासाठी पण गाणं बोलेल. समजलं का?
हा.
आहे का लक्षात? का आता बनवताना मग परत 10 वेळा सांगावं लागेल?
मी विसरणार, तुला माहित आहे ॲज युजुअल.
अरे पण युजुअलसाठी तुला काय लक्षातच काय ठेवायचं आहे?
तरी सुद्धा मला लक्षात नाही राहत.
हाय पूजा. फ्रेंड्स, होप सो तुम्हाला पण समजत असेल की आपण एक रील बनवतोय, कारण की बरेच दिवस रील बनवली नाही, तर एक दोन आहेत बट एडिटिंग करून अपलोड करायला थोडासा होते पुढे पाठी. तर ती रील बनवायची त्याची आयडिया आहे आपल्याला, पूजाला मी शेअर करतो आता, बघू होईल रील आणि होप सो तुम्हाला पण आवडेल ती. उद्या अपलोड झालेली असेल, उद्या किंवा आजच्या डेटमध्ये अपलोड झालेली असेल ती reel. And I hope you will enjoy and even laugh watching it. आलं का?
झालंय.
हा, उतरा खाली. कधी आता ही झोपली होती आल्यापासून घरी, म्हणजे थोडं सकाळी लवकर उठून काम वगैरे केलं होतं हिने सगळं, तर झोपून होती. मग नंतरला मी चहा वगैरे बनवला आणि प्यायचा चहाचा म्हणजे चहा जस्ट प्यायला घेतला, तर तेवढ्यात मग पूजाताई बोलल्या की आपण व्हिडिओज काढून घेऊया पहिला. नंतरला परत चहा पिता पिता काय करते रे?
पिंपल होता.
आता पावडर बिवडर लावू नको, मी ते हे करतो, ऍडजस्टमेंट करतो लाईटचं.
मी नाही काय लावत आहे पावडर बिवडर.
हां.
चल मी तयारी करू.
बघू बघू बाळा, अजिबात मध्ये मध्ये करू नका, कोपऱ्यात जाऊन बसा तिथं बाजूला.
ए शिट.
पाय दिला.
हा दे ना ते वाईप दे ना, वाईप दे ना पटकन.
आले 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 आले. एक जस्ट ट्रॅजेडी झाली की रील बनवता बनवता त्यांनी हॅपी बर्थडे करून टाकला भाव्याला. जसं की संध्याकाळी मी थोडंसं फ्रेश वगैरे करून अशीच भाव्या होती उघडी, म्हणजे असं भाव्या जस्ट उघडी आहे, तर भाव्यानी चिची केली आणि पूजाताईंनी तो उद्घाटन झालं आपल्या रीलचं. रील अप्रतिम बनेल हीच अपेक्षा. साडी का चेक करते? पाय दिलाय ना तू? <laughs> बघू शकता तुम्ही, फक्त हजबंड आणि वाईफ राहतात आहे, तर आहेत अशा सगळ्या गोष्टी मॅनेज करायला. तर रील काढायला पण बघा ऐन टायमाला भाव्याने चिची केली, तर त्यामुळे ते सगळं आता क्लीन आता पूजा करते, आता मी भाव्याला क्लीन करेल. असे मिळून मिळून असे कामं करून करून मग ज्या करायच्या त्या गोष्टी करायच्या. म्हणून कधी रील यायला टाइम लागतो, कधी ब्लॉग अपलोड व्हायला 1, 2, 3 तास पुढे पाठी होतात. I wish की चल आपण पहिला क्लीन करून घेऊ हिला.
तू राहू दे, मी करते, तू जा.
आपण म्हणजे मी क्लीन करतो. अरे वा, अरे वा. फायनल फ्रेंड, सगळं काय करून झालंय, क्लीनअप वगैरे सगळं काय. पाय धुतला का तू? हा, काय झालं होतं जरा सांगशील?
धुतला. शिशी केला Bhavyani,
बरं, त्यांनी चिची केला. काय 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 दाखव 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 कसं केलं आणि तुम्ही काय केलं मग त्यात?
शिशी केला. मला काय माहिती, मागे येऊन शिशी केला आणि पाय पडला त्याच्यावर. छी, जाऊ दे आता काय आहे.
पूजा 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 म्हणून बोलतो, बघून करायचं जे पण करशील ते, समजलं?
तर कसं मला साडीमुळे पाठी काय दिसलं नाही.
रेडी आहे लक्षात?
नाही लक्षात, एवढंच मला माहित आहे.
पूजा नॉर्मल मेकअप करत उभी असल्यासारखं असणार आहे.
हा मग तेवढंच मला माहित आहे की मी मेकअप, हा बस एवढंच.
हा, मग तेवढंच मी येऊन तुला विचारणार आहे मग. चल झालंय पक्का? तिला सांगितलंय मग माझ्यासाठी काही विचारायला तर विचारते, मग अजून काही, जसं की जेवायला आलोय हॉटेलमध्ये आणि अजून वाढणार आहे.
हा जा जा.
तिला सबसेल सांगितलंय, मी जेव्हा विचारेल तुला विचारण्याची गरज आहे का, मग तुला बोलायचंय किंवा माझ्यासाठी काही, म्हणजे मग मी गाणं बोलेल.
ए मला विसरायला जा.
पण हिला मी विचारलोय मगापासून, तर जसं विचारतोय तसं लगेच बोलते हो.
जा जा पुन्हा जा.
तुला विचारलं की तुला विचारण्याची म्हणजे असं आहे की पूजा मला विचारणार मी कशी दिसते, मग मी बोलणार तुला विचारण्याची गरज आहे का, आणि मग ही उलटून मला हो बोलतीये.
ठीक आहे, होत असं.
किती वेळा?
10 वेळा.
हा नाही बाबा, मी पण दुपारी बघितले तू पाठवलेले फोटो. चहा पिऊन घेऊया आता, चला.
गरम कर ना रिटर्न.
रील आपली रील एकदाची सक्सेसफुली बनवून झाली आहे फ्रेंड्स. आणि आता time to have a breakfast. आणि त्याच्यानंतर मी पूजाला शेअर करणार आहे मी जे मनापासून ठरवली एक गोष्ट करण्याची ती. Are you ready to listen Pooja?
काय?
आहे काहीतरी समजेलच.
ऐकून मग बोलेन काय.
ते तुझं परमिशन किंवा तुला सांगण्याची गरज नाही, तुला बस मी शेअर करतोय कारण की माझ्या लाईफमध्ये you are the only one person who is most important ज्याला मी सांगू शकतो. एक हे पण व्यक्ती आहे, पण ह्याला काही समजणार नाही ना डॅडाने सांगितलेलं. आता त्याला डॅडा मगाशी थोडंसं ओरडला की बेटा का सारखं मध्ये मध्ये येते व्हिडिओ, त्यांनी ते त्याला बाजूला बसायला सांगितलं तर ते रडलं थोडंसं. बघा डोळ्यातून पाणी येत आहे. सॉरी बेटा, सॉरी माझ्या बेटा, सॉरी. हे का चाललंय माहिती आहे का फ्रेंड्स, याचं तुम्ही पण ओळखून गेला असालच की का सारखं हिला पटपट व्हिडिओ बनवून घ्यायचं पडलं होतं. का पूजा?
साडी काढायची आहे, सकाळी घातले.
हां, सकाळपासून घातलेली. मी पण एक दिवशी असंच जीन्स पॅन्ट आणि शर्ट घालून बसलो, त्याच्यानंतर मला लक्षात आलं यार मी कधीपासून घालून बसलोय, कंटाळा आलाय, मग नंतरला काढतो. तेव्हा मग पूजा बोलली आता कसं होत आहे माझं, कसं होतं सकाळपासून कपडे घालून ठेवते ते, मी कधी सांगतच नाही तुला घालून ठेव करून. She actually contributes a lot reel बनवण्यासाठी पण, कारण की तिला मी खूप वेळा रिटेक नाही म्हणजे खूप वेळा मी रिशूट रिशूट रिशूट
खूप वेळा, 100 वेळा तरी घेतला नसेल.
मग आपल्याला प्रॉपर पाहिजे, जसं जसं पण आपण छोटी मोठी रील बनवतो प्रॉपर पाहिजे म्हणून.
जा तू चहा गरम कर.
चला चेंज करून घ्या पटकन. फ्रेंड्स, हे जे थोडा लाईमलाईटमध्ये हा सीन आलेला की पंजाब 11 म्हणजे पंजाबच्या टीमनी चुकून हैदराबादचा जो शशांक होता त्याला विकत घेतला वगैरे आणि त्याला मग नंतरला चुकून घेतल्याचा प्लेअर असं दाखवलं वगैरे गेलं. मला तर सिरियसली असं वाटतंय फ्रेंड्स, येत्या म्हणजे ना मॅच एंड होईपर्यंत ना तो प्लेअर की प्लेअर ठरेल यांचा असं तरी वाटतंय. आणि ना ते एक टाईपचं ना जरा सिनेमॅटिक वळण देतील की चुकून आला आपण, त्यांनी इतकं टीमला पुढं नेलं वगैरे वगैरे. आताच आपण बोलत होतो फ्रेंड्स शशांक बद्दल, बट हे बघा कॅच ड्रॉप बघा, खूप अशी म्हणजे चांगली कॅच झाली असती, बट नो वरीज, होत राहतं क्रिकेट. मला मी काय बोलतोय आणि ती काहीतरी वेगळंच बोलते. पागल आहे का मम्मा? पागल आहे का? पागल आहे? मी तिला वेगळंच बोलतोय आणि ती काहीतरी वेगळंच बोलते. तू कुठे चालली? नाही ऐकत आहे ती, नाही ऐकत ती, नाही ऐकणार ती, नाही ऐकणार बेटा, इकडे इकडे नाही ऐकणार नाही.
बाबा हा ठेव का?
वाजले आहेत 10:30. आज लवकरच आपण केला जेवणाचा कार्यक्रम. जेवणामध्ये तेच भाजी, चविष्ट भाजी अशी जे मी आज स्टार्टिंगला बोललो होतो फ्रेंड्स की भाजी अप्रतिम एकदम भारी बनवले. तेच संध्याकाळी पूजा काय म्हणली,
भाज्या छान झाली होती, मला पण आवडली.
ती पण सेम गोष्ट बोलली. बाबियो घालून टाकलंय फ्रेंड्स आपण, अंथरून घेतला आहे आपण, अंथरुणा वगैरे टाकून झालेत फ्रेंड्स. पूजा पाटी बोलत बसली तिच्या फ्रेंड सोबत. भाव्याला जस्ट झोप आली होती, तितक्यात भाव्या उठून परत बॉलशी खेळायला लागली. अच्छा, सॉन्ग ऑफ the day तुम्ही बोला. सौ बरस गुजरे रात हुई, सौ बरस गुजरे दिन हुए, क्यों वक्त गुजरता नहीं है. मूवी लय डरावना होता, हॉन्टेड निघालेला तेव्हा, आणि त्याच्यामधलं हे गाणं होतं आणि ते गाणं असं डोक्यात बसलं होतं ना, ते रिपीट रिपीट ऐकून ऐकून की ते अजून पण आठवण येते स्टार्टिंगची लाईन. पण मस्त गाणं होतं. बघितलं नसेल ना तुम्ही हॉन्टेड मूवी फ्रेंड्स, एकदा नक्की बघा. ॲक्च्युली हॉरर मूवी एकदम. आणि ते तसं सारखं म्हणजे आम्ही पण तसंच करत होतो की अय्यर अय्यर नाव घ्यायलाच भीती वाटायला लागत होती तो मूवी बघून. हा, भाव्यासाठी आपण एक क्लासबद्दल विचार करतोय ना. आता आपण भाव्याला एका क्लासबद्दल विचार केला आहे फ्रेंड्स. जमलं तर तिथे क्लासमध्ये जर भाव्याला घेत असतील तिच्या एजच्या हिशोबाने तर त्या क्लासला भाव्या जाणार. 2 दिवसात कन्फर्मेशन भेटेलच आपल्याला की चालेल का भाव्या त्या एजमध्ये ती गोष्ट शिकायला घेतील का ते. कारण की मला तर पाहिजे आहे काहीतरी, जा शिकायला पण जा, म्हणजे जरा सोशली हो, इतर लहान पोरं पण असतील तिथे शिकलं आहे. बाहेर जाऊन जरा घराच्या बाहेर पण तिने राहायला पाहिजे, दुसरं म्हणजे फ्रेंड्स विंड्स वगैरे बनले पाहिजेत. घराच्या बाहेर पण राहता तिला राहील ती तसं आरामात राहील, पण हळूहळू सवयी लागायला हवी आणि एक आलं पाहिजे, काही ना काहीतरी करता आलं पाहिजे सुरुवातपासून. त्यासाठी आपण तो क्लास बघायचा विचार करतोय. लवकर कळवच तुम्हाला कशाबद्दल तो क्लास, जरी त्यांनी घेतलं या एजमध्ये नाही घेतलं तरी पण. बट आत्तासाठी भाव्याला आली आहे झोप, है ना? झोप आली आहे की नाही? गाडी चालू झाली आहे फ्रेंड्स नाईट ड्राईव्हसाठी. इतका वेळ दिला फ्रेंड्स ब्लॉग बघण्यासाठी, त्यासाठी मनापासून धन्यवाद. Thank you so much for watching. Take care, bye bye. आणि फ्रेंड्स हो, मगाशी भाव्यानी जे छोटासा पराक्रम, हां छोटासा जो पराक्रम केला त्यात कोणाचीच गलती नव्हती, ना भाव्याची होती ना काय ना काय. आता गरमीचा टाईम चालू आहे म्हणून घरीच आहे, भाव्याला डायपर लावलं नव्हतं. आता ते नको त्या टायमाला तिने केला पराक्रम आणि तिची मम्मी आणि मी रील्स काढण्यामध्ये जरा विचारत होतो तर ती पाठी पुढे झाली, तर झालं जे काय झालं ते तुम्हाला माहितीच आहे. बट it's okay आहे, घर आहे, बेबी आहे ना, तर कोणतं म्हणजे काय ऑफिस वगैरे तर नाही किंवा काय फंक्शन तर नाही चालू आहे. घरातल्या गोष्टी आहेत, होतच राहतात. असेच फॅमिली कंटेंट रिलेटेड आपले व्लॉग असतात फ्रेंड. तर आवडला असेल तर नक्की लाईक करा vlog. Thank you so much friends, bye bye. झोप आली, झोप आली, झोप आली, झोप आली, झोप आली. लय हसायला येतं ना असं गोल फिरवल्यावरती. माझी जुजूड. चला झोपून घ्या. झोपायचं ना का? मग काय करायचंय? जागा राहायचंय का?
तुम्ही झोपा आता लवकर, आता 11:45 वाजत आलेत. फ्रेंड्स, काय तुम्हाला हॉरर गोष्टी, हॉरर टॉक्स वगैरे आवडतात? घाबरू नको बेटा, आता नाही सांगत आहे. तर त्याच्याशीच काहीतरी रिलेटेड काही येतात, जास्त नाही, एखाद वीकमध्ये काहीतरी आहे. I hope so तुम्हाला ते आवडेल आणि आवडेल असाच आपला प्रयत्न असेल. हॉरर, स्पिरिच्युअल किंवा स्पेस या बाबतीत काही ऐकायला आवडेल की नाही, नक्की कमेंटमध्ये जमलं तर नक्की सांगा.
काय ग बाई,
Because we are about to do something. खूप विचार केला त्या गोष्टीबद्दल आणि खूप इंटरेस्ट आहे मला तरी त्या गोष्टींमध्ये बोलण्यामध्ये, डिस्कस करायला, त्या गोष्टीमध्ये जाणून घ्यायला.
नको Bhaavya. काय हवंय, काय हवंय?
तर असेल तुम्हाला पण तर नक्की कळवा, म्हणजे आपण त्या पद्धतीने त्या गोष्टीची तयारी चालू करू.
ये इथे ये.
चला उठा उठा, उभा राहा.
बघू बरं यार, गप्प बस.
1 2 3 किक.
बघू नंतर असं करून मी गप्प यार,
शाबाश शाबाश. तर फ्रेंड्स, आपण जे Bhaavyaला ट्रेन करतोय किक मारायला. Kick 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 मार बेटा, किक कर, किक.
तू राहू दे यार, असं करून जाते.
शाबाश. अजून एक, अजून एक. We want 5 kicks. हां चला, दे दे, pass pass pass.
नाही
Throw throw बेटा, थ्रो थ्रो थ्रो.
नाही ते हा मी तर 2 महिनेच नाही.
हां थ्रो. पाठी फेकायला सांगितलेला, द्या थ्रो. किक करा.
आणि
शाबाश, गोल. Very good. बघ फ्रेंड्स, प्रॉपर माझ्याकडे पास केलाय तिने. करा kick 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 is the final.
मग खाणं हे
ना थ्रो नाही, थ्रो नाही बेटा, किक. हां शाबाश शाबाश, व्हेरी गुड.
मला
काय सांगितलेलं? माझ्याकडे मारायचं तर हा पाय माझ्याकडे असला पाहिजे ना दुसरा.
हो हा नाही, पण खरंच माझं ना हो.
हे किक करा. थ्रो नाही, थ्रो नाही, किक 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 करायचं बेटा. आता तुला मस्ती आली का? मस्ती आली. मी काय सांग, मी काय बोलतोय तुला, तू काय करते? किक कर बोलतोय तो थ्रो करते. तुझ्या तर आता तुझ्या तर बुज्जे. जास्त मस्ती आली तुला. डॅडा काय सांगतोय, तू काय करतो? हा जुर जुजूर जुजूर. एक होती गुदगुली, तिचं नाव छुटकुली. गुदगुली गेली डॅडाच्या हातात, डॅडानी सोडला गुदगुलीचा हात, गुदगुली गेली Bhaavyaच्या पोटात. तू बोल, तू बोल,
पुन्हा आल्याला तू वॉशरूम मध्ये का पळते?
तू बोल.
मग यार नाही मला असं जाऊ द्या त्याला दोन असं होतं यार माझं तर.
हा हा बरोबर बरोबर. हातात तर तसे करते. बोल आता, बोल बोल. एक होती गुदगुली, बोला बोला.
म्हटलं चष्मा लावल्यामुळे ना इथे बसून मला टीव्ही एवढी क्लिअर दिसते नाही की इथे बसून मला टीव्ही माहिती ना, मला तिथे जाऊन बघायला बसायला लागायचं. इथून दिसायची ना, तिथे जाऊन बघत बसायची मी टीव्ही. आता इथून असं दिसतंय व्यवस्थित.
कहते थे लोग ये काबिल था जहाँ.
जा जा, जय जय.
काय बोलली? इथे बसून, इथे बसून टीव्ही, इथे बसून टीव्ही दिसायचा, तिथे बसून, तिथे बसून टीव्ही दिसायचा.